हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज जात आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीला, जे की आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर मी आलेली आहे मेन बिल्डिंगकडे. ही बघा, ही मेन बिल्डिंग आहे. मेन बिल्डिंगमध्ये तुम्हाला सर्व तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे मिळतात. आणि त्याच्याच राईट साईडला इथे जे काही लांबून आलेले प्रवासी आहेत त्यांना बसण्यासाठी सोय आहे चांगली. तर हा आहे मेन रस्ता. इथे पण गा इथे गाड्या पार्क केलेल्या आहेत जे ज्यांनी बाहेरून आले, पण इथे गाडी पार्क करण्यासाठी सेपरेट अशी भरपूर मोठी पार्किंग आहे, जे तुम्हाला मी दाखवते ना समोर. हे आहे लंच हाऊस. इथे तुम्ही येऊन लंच करू शकता. बसण्यासाठी अतिउत्तम सोय आहे. तर हे बघा, हा आहे रस्ता, मेन गेटकडे जाण्याचा रस्ता. तर इथे भरपूर मोठी अशी विहीर आहे, जी की व्हिडिओमध्ये नाही घेतली. आणि या विहीरच्या ठीक समोरच पार्किंग आहे. इथे सेक्युरिटी गार्ड उभे असतात. तुम्ही तुमची गाडी पार्क करायची आहे. जर तुम्हाला जास्त वेळ लागत असेल तर तुम्ही तुमची गाडी इथेच पार्क करा, कारण का तुमची गाडी एकदम सेफ राहते, एकदम सेफली राहते. तर चला आपण मेन गेटकडे जाऊ. मेन गेटकडे जाण्याच्या पहिले इथे बघा, <clears throat> ज्यांनी गाडी नाही आणली त्यांना त्यांच्यासाठी रिक्षा पण इथे येते. रिक्षा आणि हे बघा, हे रिक्षा पॉईंट आहे. आणि रिक्षामध्ये बसले तर तुम्ही जर येत असला युनिव्हर्सिटीकडे तर आतमध्येच उतरायचं, मेन गेटपाशी उतरायचं नाही, कारण का मेन गेटपासून हा रस्ता भरपूर लांब आहे की तुम्ही थकसाल, एवढा लांब रस्ता आहे. तर कधीही आतमध्येच उतरायचं. तर हे बघा मेन गार्डन, हे बोटॅनिकल गार्डन आहे. इथे नाही का बोटॅनिक बॉटनीचे स्टुडंट येतात वेगवेगळे प्रॅक्टिकल करण्यासाठी. आणि या गार्डनमध्ये विदाऊट परमिशन एंट्री नाही. जर विदाऊट परमिशन एंट्री केली तर तुम्हाला इथे दंड भरावा लागतो. तर जे सिक्युरिटी गार्ड सांगतात ते, तर विचारल्याशिवाय जायचं नाही आतमध्ये. तर ही बघा, एकदम फ्रंट साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे. तर तुम्हाला मी समोरून दाखवते. हे बघा, किती छान अशी भरपूर मोठी मूर्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तर मी बसले आहे रिक्षामध्ये. तर आता जाऊ आपण. आणि मेन गेटकडे जाण्याच्या पहिले हे बघा, इथे तुम्हाला वेगवेगळे सेपरेट सेपरेट ऑफिस मिळतील. बॉटनीचं, झुलॉजीचं, फिजिक्सचं सगळे ऑफिस आहेत. तर बघा किती नीट अँड क्लीन हे एन्व्हायरमेंट आहे. तर फायनली आपण आलो आहे मेन गेटकडे. आणि मेन गेटच्या समोरही अगदी समोरच आणखी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे. किती छान हे गेट आहे बघा. तुम्ही एक वेळेस नक्की या. तर चला आपण युनिव्हर्सिटीला बोलू बाय बाय. तर thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.